शैक्षणिक सहलीच्या निमित्तानं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुलले हास्य. झरीजामनी तालुक्यातील सूर्यतेज उच्च माध्यमिक व राजीव कला माध्यमिक विद्यालय मांडवी येथील विद्यार्थ्यांची 5 दिवसीय शैक्षणिक सहल पुणे इथं आयोजित करण्यात आली. पुणे शहराला शिक्षणाचं माहेरघर म्हणतात. अशा शहराला ग्रामीण भागातील विद्यार्थिनींनी भेट देणं तेवढंच कौतुकास्पद आहे. सहलीसाठी 6 जानेवारी 2025ला पिंपळखुटी रेल्वे स्थानकावरून प्रस्थान केले. यावेळी एकूण 43 विद्यार्थी व 8 शिक्षक असे एकूण 58 जण सहलीसाठी अतिउत्साहानं निघाले. 7 जानेवारी 2025ला प्रत्यक्ष बाजी जेजुरी मोरगावचा गणपतीचं दर्शन घेण्यात आलं. 8 जानेवारीला रायगडसाठी रवाना. रायगड इथं शिवाजी महाराजांची राजधानी मुलांना इतिहासातील वाचलेले ते प्रत्यक्षात बघून खूप आनंद झाला व रोपवेंनी विद्यार्थ्यांना वर घेऊन गाईडच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना किल्ल्याची माहिती दिली. महाराजांविषयीचा पराक्रम खूप छान प्रकारे विद्यार्थ्यांना समजावून देण्यात आला. त्यानंतर आळंदी येथील ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन त्या सर्व परिसर दाखवण्यात आला. तुकाराम महाराजांची समाधी, शिळा मंदिर, गाथा मंदिर सर्व परिसर दाखवून त्याची माहिती व लीला विद्यार्थ्यांना सांगण्यात आली. विद्यार्थी हे सर्व प्रत्यक्ष पाहून व ऐकून खूप आनंदित झाले. तसेच या सहलीमुळे शैक्षणिक माहितीत भर पडली. पुणे येथील आगा खान पॅलेस, दगडूशेठ गणपती आणि तुळशीबाग याचा आनंद घेऊन परतले व नांदेड येथील गुरुद्वाराचं दर्शन घेऊन जेवणाचा आस्वाद घेतला. रेल्वेनं प्रवास करत सहलीचा 5 दिवसाचा आनंद घेतला. या सहलीसह इतिहासातील बरीच काही माहिती विद्यार्थ्यांना मिळाली. शाळेचे मुख्याध्यापक SN Tongalwar यांनी सहमती दिली. सहल प्रमुख MS पामपट्टीवार, शिक्षक व शिक्षकेतर वृंद उपस्थित होते. INDIA NEWS R7, Sandeep Surpam, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.